बारा मल्हार यात्रा सुरू झाली आमची श्री गणेशाय म्हणून पासून. तिथं चांदवडचे श्री गणेशाय मंदिर आहे, तिथून आम्ही बारा मल्हार यात्रा सुरुवात केलेली आहे. चांदवडचे श्री गणेश मंदिर इच्छापूर्ती इच्छापूर्ती तिथून आम्ही आता बारा मल्हारला सुरुवात केली. हे सातारे इथला खंडोबा आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा इथलं हे स्थान आहे. 12 खंडोबापैकी एक मला एक तीर्थ आहे हे खंडोबा, साताऱ्याचे खंडोबा. श्री क्षेत्र माळेगाव यात्रा, जिल्हा नांदेड. हे 12 मल्हारपैकी एक पवित्र श्री क्षेत्र माळेगाव यात्रा म्हणून आहे. इथे एक खंडोबा आहे. आम्ही सर्व 12 मल्हारला, सर्व 12 मल्हारचे दर्शन चालू आहे आमचं. आता पहिलं दर्शन झालं आमचं सातारा.
हा जोडा ना असे उभे राहिले.
सातारा.
छत्रपती
जिल्हा छत्रपती संभाजीनगर, त्या तिथं पहिल्यांदा दर्शन झालं. 2 नंबरला नांदेड जिल्हा, माळेगाव यात्रा म्हणून गाव आहे इथं.
हे नळदुर्ग आहे. तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. म्हणजे अगोदर नाव उस्मान होतं, आता नवीन नाव धाराशिव झालं आहे.
धाराशिव झालेलं.
हे जे आख्यायिका म्हणजे मंदिर दोन आहेत. एक इथून 4 किलोमीटरला अणदूर म्हणून गाव आहे. तिथं अणदूरला पण एक मंदिर आहे आणि नळदुर्गला हे मंदिर आहे, पण मूर्ती एकच आहे.
एकच.
ही मूर्ती खंडोबाची 10.25 महिने अणदूरला असते आणि 1.75 महिने नळदुर्गला असते. जी पौष पौर्णिमा असते आपली जानेवारीमध्ये वगैरे, त्या दिवशी इथं खंडोबा बाबांचा विवाह झालेला यात्रा खूप मोठी यात्रा असते. एक दोन दिवस यात्रा चालते, 5-6 लाख लोक भाविक येतात.
बरं, आता ते बाणाबाई सण ते लग्न कुठं इथंच झालेलं आहे?
हा, असं पहिल्यापासून आख्यायिका हो.
आख्यायिका पहिल्यापासून.
हा.
आमचे बारा मल्हार फिरवलो आम्ही.
हो हो हो.
फिरवायलो.
आता इथून अणदूर आहे, अणदूरला पण जावा. तिथं मंदिर वगैरे तिथलं पण व्यवस्थित आहे, छान आहे. बघून तुम्हाला म्हणजे असं छान वाटेल बघितलं.
जय सांगा, आम्ही बारा मल्हारची यात्रा करू राहिलो.
श्री क्षेत्र मैलार मल्लण्णा खंडोबा ह्या देवस्थान कर्नाटक राज्यामध्ये बीदर जिल्हा आणि भालकी तालुक्यामध्ये येथे आहे. ह्या गावाला आदी मैलार, दक्षिण काशी, प्रेमपूर आणि खानापूर असा चार हे गावाचं नाव आहे. ह्या गावात साक्षात शंकर भगवानने मार्थांड भैरवाचं रूप धारण करून इथं असलेला मल्हासूर आणि मणिकासूर राक्षसांना वध केलेला हे स्थळ आहे. ह्याला दक्षिण काशी, आदी मैलार, खानापूर आणि प्रेमपूर असं म्हणतात. इथं ह्या मंदिरला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक मिळून दरवर्षी लक्षगटले हे भक्तगण येऊन देवाचं दर्शन घेतात. आलेल्या भक्त लोक भंडारा खोबरं घेऊन येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट उघे म्हणून मंदिराच्या परिसरामध्ये भंडारा उधळून आपल्या भक्ती गुणगान करतात. आणि इथं चंपाषष्ठी ते येळमासपर्यंत डिसेंबर महिन्यामध्ये हे खंडोबाचा मोठ्या प्रमाणात एक महिना यात्रा भरते. भैरवाच्या रोजचं हे मूर्ती, हेच मूर्ती आता जगावर प्रसिद्ध आहे. आता खंडोबाचा हे घोड्यावरला मूर्तीच प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध, हा, तेवढीच प्रसिद्ध.
दोन्ही दैत्याला समर करायचं देवी संघ हेच मूर्ती प्रसिद्ध आहे. हे मूळ मूर्ती हे कालांतरामध्ये काहीतरी काढून ठेवले साईडला का पूर्ण पुराण मूर्ती काहीतरी हजार हजार वर्ष पुराण्याच्या मूर्ती आहे.
हा.
चला चला, दर्शन घ्या, चला.
हे आमचं पालखी आहे.
हा.
हे असे दोन तीन रथ आहे आमच्याकडे.
हा सर.
आता 5 बार पालखी म्हटलो ना आता यात्रामध्ये एक एक बार एक एक वाहनावर काढतो. नंदी, घोडा, मोर असं आहे.
असं आहे का?
हा, हाती बी आहे.
बोला.
आम्ही बारा मल्हार सुरू राहिलो, बारा मल्हार करीत करीत चाललोय. तर इथं तुमचा हा जिल्हा कोणता, तालुका कोणता, गावाचं नाव काय तुमचं इथल्या मल्हारचं आणि यात्रा कधी भरते हे आम्हाला सांगा.
गावाचं नाव पाल खंडोबाची.
हा.
जानेवारी महिन्यात पौष क्षेत्रावरती, मृग नक्षत्रावरती यात्रा असते.
मृग नक्षत्र.
हा, सातारा जिल्ह्यात मोठे कराड तालुक्यात पाली ठिकाण आहे.
हा.
काशीपासून 5 किलोमीटर अंतरावरती आहे हवेपासून.
आम्ही ना बारा मल्हार करू राहिलो. हे बारा मल्हारपैकी एक क्षेत्र आहे इथं पालगाव, पाल पेंबर म्हणते, सातारा जिल्हा, कराड तालुक्यामधले हे 12 मल्हारपैकी एक स्थान आहे.
कराड तालुका.
जय मल्हार. म्हाळसा आणि बानू.
जानेवारीमध्ये यात्रा भरते याची.
म्हणून जानेवारी मृग नक्षत्र त्या दिवशी इडे खंडोबाचं लग्न लागत. जय मल्हार.
जय मल्हार.
फलगाव काय आवाज?
बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट की जय. कडी पठाण महाराज की जय. तेवढे.
हे तुमचा तालुका कोणता आहे, गाव कोणतं आहे?
शेगुडगाव.
शेगू.
हो.
तालुका?
कर्जत.
कर्जत आणि जिल्हा?
अहमदनगर.
अहमदनगर जिल्ह्यात येते शेगूर.
हो, अहमदनगर जिल्ह्यात.
हे आणि यात्रा उत्सव?
दत्त जयंती दिवशी यात्रा असते.
दत्त जयंतीच्या दिवशी.
हो, मार्गशीर्ष पौर्णिमा.
हा.
मार्गशीर्ष पौर्णिमेला यांचा उत्सव असतो.
हा.
छेविना निघतो.
हा.
रात्री 12ला छेविना निघतो.
रात्री 12 वाजता छेविना निघतो, म्हणजे दत्त पौर्णिमाच्याच दिवशी हो.
त्या दिवशी.
हा. परत म्हणजे असे काय काही कार्यक्रम वगैरे?
सोमवती अमावस्या असते. त्या दिवशी देव पालखी निघते.
हा.
देव आंघोळीला जाते बागेमध्ये.
बागेमध्ये म्हणजे नदी आहे का?
हो, नदी.
हा. कोणती नदी?
तिथं बागेत म्हणतात.
बागेत म्हणतात. बरं. आम्ही ना 12 मल्हार करून राहिलोय.
हो.
आता आमचं चाललंय एक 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 मल्हारचं दर्शन घेतोय, चाललंय. 12 मल्हार आम्हाला पूर्ण करायचे.
इथं स्वयंभू स्थान आहे.
स्वयंभू आहे का? लिंग वगैरे आहे का?
हो, ते लिंग येतं.
हा का?
दोन टाइम पूजा होती.
हा.
इथे लिंग आहे.
लिंग इकडे खाली हा,
हो, ह्याच्या खाली लिंग आहे.
ह्याच्या खाली लिंग
पाहिलं म्हणून सांगतो.
हा, ह्याच्या खाली लिंग आहे.
लिंग आहे.
स्वयंभू इथे. देव पालीहून आलेले तिथं.
पालीहून इथं आलेले.
तिथून देव जेजुरीला गेलेले.
पालीहून इथे येऊन जेजुरीला गेले.
देव जेजुरीला हो, हे चौथं ठाणे, जेजुरी पाचवी.
असं आहे का? हा. बोल खंडेराव महाराज की जय.
महाराज की जय, की जय.
12 मल्हार पैकी एक ठाणे.
ठाणे.
जय खंडेराव मल्हार.
ही म्हाळसा कांता, हे हेंदे प्रधान, ही बाणाई, मणी आणि मल्ल, हे खंडोबा आणि म्हाळसा कांता.
हा. बर. मणी आणि
शेगुड, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
हा.
आहे श्री क्षेत्र दावडी निमगाव.
हा. हा.
दावडी म्हणजे निमगाव भरपूर आहेत खेड तालुक्यात, म्हणजे म्हणून दावडी दावडी एकच आहे, म्हणून निमगाव हे नाव दावडी निमगाव जोडल्या गेलेलं आहे.
हा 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 हा. दावडी निमगाव
बऱ्याच लोकांना माहिती नाही निमगाव, म्हणून दावडी निमगाव सांगितलं की लोक येतात तिथे.
लोक येतात. हा हा, निमगावचा खंडोबा जिल्हा पुण्यामध्ये येतं का?
निमगावचा खंडोबा म्हणतात. तालुका खेड, जिल्हा पुणे.
आणि आता याची यात्रा उत्सव कधी राहतो?
यात्रा म्हणजे चैत्र पौर्णिमा, सोमवती अमावस्या, चंपाषष्ठीला हळद असते देवाची, माही पौर्णिमेला लग्न असतं.
हा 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 हा
त्यानंतर भीमा नदीचंच पाणी आणून इथं आंघोळ घालतात देवाला, देवाला तेच पाणी असतं.
हा हा हा. आणि ते मुरळीचं वगैरे काय आहे?
मुरळी हा खंडोबालाच चालतच नाही.
चालत
देव ज्यावेळेस इथं आले होते त्यावेळेस काहीतरी मुरळीने सांगितलं होतं. तर ह्या बानुबाई रुसून पाठीमागे जाऊन बसले, शिळा झालेली हे म्हाळसाबाई आणि बानुबाई इथे आहेत.
हा. असं ना?
हा.
म्हाळसा आणि बानू दोन्ही आणि ते मुरुडची शिळ झालेली.
दोन्ही पण. शिळा झालेली आहे. त्यामुळे इथं आमच्याकडं असं आर्किट्टा वगैरे वरती काही होत नाही.
नाही, काही म्हणजे दुसरे कार्यक्रम चालतच नाही दुसरे कार्यक्रम, फक्त आपले यात्रा उत्सव करायचा.
आणि त्या देवाला चालतच नाही.
मुरळी हा, ती स्वयंभू.
आणि ही स्वयंभू पिंड आहे इथं. इथं कौल वगैरे लावला जातो.
हा, हा.
खंडोबाचं कुणाच्या काय अडचणी असतील तर ते इथं पुजारी लोक असतात आमचे सगळे, तर ते लावतात.
हा, हा. हा. आम्ही ना 12 मल्हार भाऊ राहिलोय.
हा, हा.
चाललंय एक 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 12 मल्हारपैकी एक क्षेत्र आहे दावडी निमगाव.
हे 12वं मल्हार आहे. म्हणजे माझा पण मुलगा वैभव गुरुजी म्हणून ते करतात. दरवर्षी असते आमची, मी पण असते दरवर्षी. तर आम्ही पण असतो दरवर्षी, आमची ट्रिप असते.
असं ना?
शेवट इथं असते सांगायचं, पण आज तुम्ही थोडंसं हे केलं.
हा, हा, हा.
तो 12वा मल्हार झाला तरी काय इथं शेवट इथं उत्सव असतो तुमचा, सगळी यात्रा इथं संपन्न होते.
खरं, 12वा मल्हार. असं आहे.
आता आम्हाला अज्ञानपणापोटी आमचं.
बोल खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट, म्हाळसा बानू की जय, गंग्यावरू की जय, गडी पठाण महाराज की जय. बोल खंडेराव महाराज.
काय
जिल्हा कोणता, तालुका कोणता, गाव कोणतं तुमचं?
अणदूर आणि खंडोबा या दोन्ही मंदिरातलं अंतर 1 मैल असल्यामुळे तिथं जो काय खंडोबा इथनं अंदूरवरून मैलारपूर म्हणून जातो नळदूरच्या शेजारी डोंगरात 1.75 महिन्यासाठी 51 दिवसासाठी जातो. त्याची आख्यायिका म्हणजे खंडोबाच्या कृपेनं सांगायचं म्हणलं तर जुन्या काळात जे घडून गेलेली कथा आहे त्याच्याप्रमाणे जर म्हणलं म्हाळसादेवी किंवा आदिमैलार खंडोबा बिदर जिल्हा, बिदर जिल्ह्याचे पहिलं जे स्थान आहे खंडोबाचं उगमस्थान पहिलं ते आहे. आणि दुसरं स्थान म्हणलं तर अणदूर नळदुर्ग हे दोन्ही दैवताचं स्थान आहे. आणि ह्याच्यामध्ये म्हणलं तर नळ राजा दमयंती जो नळदुर्गमध्ये किल्ला आहे, किल्ल्याच्या शेजारी जे मैलारपूर असं मंदिराचं ठिकाण आहे त्या ठिकाणात 1.75 महिन्यासाठी जो खंडोबा जातो त्याचं वैशिष्ट्य म्हणजे नळ राजा दमयंतीच्या भक्तीमुळे खंडोबा इथं आलेला आहे. आणि बाणूसंग लग्न खंडोबाचं इथं नळदुर्ग पशी डोंगरात लागलेलं आहे. तर त्या काळात ह्या अंदूरचं गाव, अणदूर गावचं नाव आनंदपूर होतं.
आनंदपूर पहिलं.
आणि नळदुर्गचं गाव, नळदुर्गमध्ये जे मैलारपूर म्हणते त्याचं नाव प्रेमपूर होतं. त्या दोन्हीमध्ये प्रेमाचा दुवा होता खंडोबाचा आणि नळराजा दमयंतीचा. तर दमयंतीच्या भक्तीमुळं 12 वर्ष खंडोबाची भक्ती केली त्यानं. त्या भक्तीचा उपयोग म्हणजे खंडोबानं मूळ बाल लेकरू काय तर मागल त्या हिशोबानं त्यानं ही केलेली होती. पण तसं नाही मागता दमयंतीनं माहिती की तुम्ही माझ्या राज्यात यायला पाहिजे, सुख संपदा पाहिजे.
तर एका काळामध्ये नळ राजा दमयंती मयत झाली, म्हणजे त्यांचा कार्यकाळ संपला.
संपला.
नंतर जे औरंगजेबच्या काळामध्ये मुसलमान राजवटीमध्ये औरंगजेब ज्यावेळेस राहण्यासाठी आला तिथं, ते विजापूरचं गोल घुमट त्यानं ताब्यात घेतलेलं होतं. त्या गोल घुमटावर स्वारी करून जाताना तिथे नळदुर्गात थांबला होता. तर इथली प्रजा एवढी सुखी का आहे ह्याच्यासाठी त्यानं त्यांच्या एका सेवकांना पाठवून विचारल्यानंतर खंडोबा खंड्या इधर रहता है, उसके भक्ति भाव से ये लोग अच्छा रह रहे असं बोललेलं असल्यानंतर की खंडोबा कोण आहे मला पाहायचा आहे असं म्हणून औरंगजेब डोलीमध्ये पालखीमध्ये बसून तिथे गेला. नळदुर्गमध्ये दोन मंदिर आहेत, एक जुनं मंदिर पूर्वीचं आणि एक नवीन मंदिर. आता जिथं खंडोबाची यात्रा भरते ते मंदिर. त्या जुन्या मंदिरामध्ये ती जागा भ्रष्ट केली औरंगजेबनं, गाईची कत्तल केली.
तिकडच्या मंदिरात.
जे देवाला प्रिय असलेली जी गाय असते त्याची कत्तल केल्यामुळं महादेव.